बाबा.
रवी.
काय झाले काका? तुमच्या काय दिसतंय?
मी आतमध्ये येईन, पण प्रश्न नाही विचारायचे हा?
यात अंकलिपीत अ आईच आहे तर ब बाबाचा पाहिजे ना. ह्याच्यात तर ब बदकाच आहे. माझा बाबा काही बदक आहे?
हा काय, दाखव. यात तर ब बगळाच आहे. हे काय?
माझा बाबा काही बगला आहे?
एक मिनिट हा. अरे, यात तर तुझ्या बाबांच्या अक्षरावरून त्यांचं नाव आहे.
काय, ल लसणाचा?
तुझ्या बाबांचं नाव लवी आहे.
हा, लवी सेठ.
अरे, लवी शेठ नाही ग, रवी शेठ. म्हणजे रवी. आणि याच्यात काय लिहिलंय? र रवीचा.
हा.
हे बघ, र रवीचा. अंकलिपीत सुद्धा तुझ्या बाबांचं नाव आहे.
तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई.
बाबा, अंकलिपीमध्ये तुझं नाव आहे ल रवीचा.
जाने तू या जाने ना.
तू ह्याच्या मागे लबडेलस का चोरट्या?